नुसतं तोंडात नुसतं दम नको वय, कळलं का? तसं करावं पण लागतं माणसानं. नुसतं बोलायचं आहे कुठं, मी ह्या केलं आणि मी ते केलं. राहते ती आमची काम आहे ती आम्हीच करू जाणार, तुमची नाही ती कामं ती. काय सांगते मी, मला डबल काम लाव चाल तुम्ही, राहून द्या. अ साहेब राहू द्या म्हणलं, लय ताव धरू नका. काय खरं ही खेळगा किती पडलाय आ? जसं बोलाव तसं तोलाव माणसानं, कळलं का?
बाय मा उगं तापू नको की. तू एकलीच काम करते, आम्ही करत नाही असं वाटतंय का तुला? काय खोड माणसं बोलते ती इथं कोंबडी नाही खोड करायला. जरा तर सुधर घ्या ग, सुधर. हा नाही आम्हाला सुधारायचं. लेकरं आज आपली बराबरीला आली, कसं राहावं कळत नाही का तुला?
ए बहन, व्हायला लांब तुम्हाला काय बोलली का मी? माझं माझं काम चालू आहे, तुमच्यावर कुठं नुसतं बसून गुलाटणे हाणायच्या इत्या.
तुझं तुझं काम चालू आहे, आम्ही काय काम तुला करू लागेल नाही काय? हा ही घरी एवढं टकाटक स्वच्छ पुसून काढले, मदत केली, पण अजिबात अजिबात जाणीव नाही.
हाड नसेल जिभेला, जिभेला हाड नसेल स्वतः केलंय म्हणून सांगायला जिभेला हाड आहे का?
हा हे कसं केलंय टकाटक दिसतंय का? औ येते बघायला तू. किती वेळ मला ह्यातली घाण काढाय गेले.
देवा शपथ घेऊन सांगायचं, तुम्ही पुसून काढलं, देवा शपथ घेऊन सांगायचं.
अगं माझ्या बायकोनं पुसून काढलं आणि म्या पुसून काढलं, तिथंच आलं की.
म्हणजे किती शहाणा माणूस. आता चला माझ्यासाठी धुनत भिजू घाला, चला की धुनत धुवा.
ए गाड्याला दोन धुयाला होते.
मग त्यात काय बायकून धुतलं काय नवऱ्याने धुतलं काय?
तसं काय नाही, तसं काय नाही, मी सांगतो ते ऐक.
अजिबात नाही.
म्या पसारा आवरला आणि माझ्या बायकोनं पुसून काढलं, काम आमची बराबर झाली.
भांडे तसं नाही, बायकोचं प्रेम नवऱ्याचं प्रेम बायकोवर किती त्याशिवाय कळतच नाही. चला धुणं धुवा, चला.
काय रे बायको ऐकायला लागली, लय मजा करते काय?
हा
आता दोनच दोन दाखवतो तुला, पटेल येत नाहीच वाटतं काय?
आ
सकाळपासून घर पुसून काढलं, घाण काढली, सगळं केलं. चल आता
काय केलं सकाळपासून तुम्ही सांगा बरं? आ काय केलं?
काय केलं म्हणजे? भाकरी केलं, कालवण केलं, खाल्लं. आज तुझा रविवार, तू तर काय करून देत नाही, पुरतं करून खाल्लं.
ही पोट नव्ह इतकं सुटलंय खाऊन खाऊन तर बसून आयत माझ्या जीवावर.
खोट बोलत नाही, खोट खोट बोलत नाही.
ही खोट बोलत नाही.
हा दोन दोन अंड्याची केली बुर्जीन मस्तपैकी खाल्ली पट्ट्यानं.
उईस जरा आज काय आहे माहित आहे का? चतुर्थी आहे.
मला काय घेणं देणं नाही, तू महिना पाळती, तू सगळं वार पाळती. मला आज खाऊ वाटलं, भट्टी पेटवली, केलं, खाल्लं. आणि तू गवतावर नेसतोर भांडी जिकडं तिकडं होती तिथं ठेवली.
होती तिथं ठेवली, तिथं माझ्या मड्यावर रुचली ती तिथं गोळा करून शिना होती तिथं. आ वाटाय पाहिजे जीवाला उईस काहीतरी.
मला ये इकडे इकडे जरा जरा इकडे इकडे इकडे.
मला येईन इकडे इकडे
हा कुठं दाखव यात अंड्याचा चलकार आहे का, एखादा तवा आहे का, एखादा काय आहे त्यात?
ही नव हे इकडं ही ठेवली नव इकडं सगळ्या रानाने रपाटा केला या.
हा नाही यात गडे आहे का कुठं अंड्याचं तेलाचं काहीतरी काय काय कुठं तरी चट्टा वन पट्टा काय आहे का ह्याला?
चाटून पुसून खालीवर कशाला चटान वन पाणी लागतंय. चला लय बायकोवर प्रेम आहे ना, निरमा घ्यायचा, फालतू बोलू नका.
नव ऐकून घे, अग ऐकून घे,
इथं निरमा आहे, लय प्रेम आहे ना, बघू चला.
ऐकून घे. कसला जरी माणूस असला तर भांडी काय स्टीलची नाही अल्युमिनियमची चाटून पुसून खात नाही.
तुमच्यासारखी खाते ती, तुमच्यासारखी.
हा त्याला ओनली वन अशी बायको ती कुठं डाग देखील सोडत नाही बा. हम्म लय सारखं भ्या घालते वय. सर आता पाईपच ओढू दे मला, पाईपनच भिजू घाल. तुलाच लय येतंय काय फाकड्या?
काय
आज एक किलो जर निर्म्या उदू उदू करणार पण सगळी कपडेच भिजू घालणार.
घाला की मग, उपकार करताय काय माझ्यावर? एखाद दिवशी करा की, बघा कसं रग लागती या. लय म्हणता ना घरी बसून काय करती ग, करा की करा. तिथं ढिगारा लागलाय, धुवा तेवढी भांडी, ती धुणं, स्वयंपाक करा. काय
करूनच दाखवतो, तू नको सांगू.
न्याट लागल्याशिवाय कळत नाही माणसाला.
तुझ्यासारखे दररोज मी दोन आणि धुयाला आणि कामाला
ओ हो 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 ऐकल कोण तर, काय कोण तर ऐकल. रागानं केलंय चालू, पण एवढं सगळं धुणं धुणार आहे का? आ राग महागाईत पडल, ही लय हाय रच का?
एवढा पुढा एवढ्या बदलीत पालता
अहो हाताला पप्पा, राग लय चांगला नसतो, कळलं का? आता काय खरं नाही, काय नाही खरं. एवढा राग चांगला नसतो. रामदेवा इकडे माझी मी धुती, काय सांगती या? अंगलटीला अंगलट, कळलं?
काय लोटी यायचंय हा
हा अरे र सतरंजी बिहा बिहानं काढली काय तेवढी?
तुला वाटतंय तुला येतंय? हा
होय, काय करावं, लय काम लग करायचंय आता. अव नुसतं तोंडात नुसतं दम नको व, कळलं का? तसं करावं पण लागतं माणसानं. नुसतं बोलायचं आहे कुठं, मी ह्या केलं आणि मी ते केलं. राहते ती आमची काम आहे ती आम्हीच करू जाणार, तुमची नाही ती कामं ती. काय सांगते मी, मला डबल काम लाव चाल तुम्ही, राहून द्या. अ साहेब राहू द्या म्हणलं, लय ताव धरू नका. काय खरं नाही, आज काय धुणं राहत नाही म्हणायचं. आ
हा जुनं काय राहत नाही. जर एखाद्याला येत नसेल तर हे बघा नवीन मॉडेल आहे, असं हे करायचं. आपली वॉशिंग मशीन पाहिजे, सकाळ धुणं निघतंय.
अव धुणं पायानं दुसरं पण ही ही खिळगा ही खिळगा किती पडलाय. आ जसं बोलाव तसं तोलाव माणसानं, कळलं का?
राम द्या, तुमचं पटत नाही मला.
हे बघ, हाताने नुसतं चोळलंय तर क्लिअर खट आहे.
नुसतं पाण्यातनं
तुम्ही साबण आणा, घासणी आणा, हो अजून ह्याचं लिक्विड आणा, अजून वरनं राग द्या, काय येतं रे तुम्हाला?
पाण्यातनं काय नाही येत आम्हाला.
हा
तुमच्यानी बोलाय तेवढं येतंय आम्हाला, आहे ना? कसं आहे आज राग बोलले गेलं कसं राग आला.
काय येतं काय?
मग आता रोजच असं बोलावं म्हणजे माझं पण काम होईल. बोलल्याशिवाय काम होत नाही. होय, त्याला भिजू फिजू द्यायचं आहे का काय? काय सुद्धा नाही. आता काढायचं, आपटायचं, टाकायचं आणि वल्लीवर टाकायचं. निघू दे नाही तर राहून दे म्हणा. काम करत नाही, काम करत नाही दाखवलं नुसतं वरचं वरचं काम करून शिना.
अगं पट्ट्यानं रिन गुड कसा काढलाय बघ, हे बघ नुसतं गुळवणी आहे, पाहिजे का माझ्याकडं फुक्काट.
खावा तुम्हीच, खावा तुम्हीच, मला नग.
हा
राहून द्या ते, भिजू द्या. बघा जाऊ तुम्ही तुमची कामं, तुमच्याच्यानं होत नसतं. संध्याकाळच्या आठ वाजतेल्या कंबार्ट ढिलं होईल, कंबार्ट. कळलं का?
कपडे फाडूनच काढीन पण धुवूनच दाखवीन.
आज काय
हा पट्ट्यानं नाद करू नको तू.
किती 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 न्याट येतंय नरड्यात वरडायला.
बघ
मग आता बघ मला काय धावताय बघ.
अरे एखाद दिवशी तर धुयाचं येतं का धुवायचं हा
मग ते मी आज आणलं होतं धुवायला. आता काय खरं नाही, आज काय राहत नाही धुणं, काय भांडी पण राहत नाही ते.
फाडूनच काढीन.
आता मला कळलं की रोज काय करायचं. आता तुमची कळ अशी नाही तर अशी मारती, त्याशिवाय ढेरी पण जिरत नाही. राहून द्या हो, रागाला जाऊ नका, राहून द्या. आमची काम आहे ती आमची आम्ही करतो ती, कळलं का?
कशाला म्हणायचं मग, म्हणायचं कशाला सांग.
काम कोणचीच कुणाची नसते, ती सगळ्याचीच असते. ती सगळ्यांनी केल्यावर उलट लवकर होते ती. बायको घरी नसल्यावर सवय असावं सगळ्या कामाची, कुठं नडून माणसानं. सवय चांगली आहे, तशी काय वाईट नाही बरं का सवय. काय असं रोज केलं तर लय भारी होईल. काय म्हणते मी? आवा असं रोज कामं केली तर लय भारी होईल. आव
तुझं काय ऐकू?
माझं काय ऐकू मग राहू दे घे निसती तेवढी सतरंजे धुत्याला आणि टाकत्याला आणि म्या धुणं धुतलं म्हणून सांगत्याला. असलं आहे तर
तर आपलं झालं धुणं धुवून चकाटपाकी. आणि चतरंजी तेवढी मला धुवायची होती, बाकीचं काय नव्हतं. ही जी धुणार आहे फक्त ही तिला उचलत नाही, कमरेचा त्रास आहे, त्यामुळे तिला माहित होतं रागाला घालवलं ही नवरा तेवढं तर उचलून नापटून टाकल, नाही हे आपल्याच आहे मग डोक्यावर. रागानं घालवलं म्हणून तेवढं रागानं करून टाकलं. असली गाड्याची कामं नाही ती आपण करत नाही बरं का.
बेल रे बेल, भांड्याला बेला. बाई कुणाची पण काम नाही ते हो, आमचीच काम आहे ते. नाद करायचं नाही आमचा, तुम्ही कळलं काय?